नमस्कार मित्रांनो, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपली भटकंती पुन्हा सुरू झाली आहे. तर आज आम्ही चाललो आहे महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवर एका किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे hatgad killa. हा जो किल्ला आहे अतिशय ऐतिहासिक आहे आणि याचा जो इतिहास आहे तो आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तर आजचा आपला प्रवास आहे नव्वद किलोमीटर नाशिकपासून मी चाललो आहे. आणि हा जो किल्ला आहे सापुतारा जे हिल स्टेशन माहितीच असेल तुम्हाला, महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवरचं अतिशय फेमस असं हिल स्टेशन आहे, याच्या अगदी जवळ आहे. आणि माझ्यासोबत आहे आज गणेश.
हाय.
बऱ्याच दिवसानंतर गणेश आपल्यासोबत आहे आज.
हो, एकदम भारी.
तर कसं वाटतंय आज गणेश? आता हे सध्या हा बिझी लोक झालेत, आता येत नाही आपले लोक, बरोबर.
आणि थंडी.
कसं तरी आज त्याला मी आणलं आहे. तर चला आता आपला अर्धा प्रवास आजचा कवर झालेला आहे. जवळपास पन्नास किलोमीटरचा प्रवास आपण कवर केला आहे आणि सकाळचे आता जवळपास सात वाजलेले. आपल्याला आता फक्त एक तासाचा वेळ लागेल, आपण शूट करत जाऊ थोडं आणि लवकरच किल्ला एक्सप्लोअर करू आणि त्याची काही माहिती जाणून घेऊ. तर चला तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सांगायची गरज पडेल का, अरे सबस्क्राईब करा यार.
निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या किल्ल्यापर्यंत पोहोचणं अगदी सोपं आहे. मुंबईपासून दोनशे पन्नास आणि पुण्यापासून दोनशे ऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर हा किल्ला आहे. नाशिक मार्गे तुम्ही स्वतःच्या गाडीने अगदी सहजपणे इथपर्यंत पोहोचू शकता. जवळचे मुख्य रेल्वे स्टेशन नाशिक रोड आहे, जे ब्याऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. जवळचे मोठे बस स्थानक महाराष्ट्र गुजरात सीमेवरील सापुतारा आहे. इथून hatgad killa सात किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. सुरतला जाणाऱ्या कुठल्याही बसमध्ये बसून तुम्ही अगदी सहजपणे इथपर्यंत पोहोचू शकता किंवा जवळचं जे गाव आहे हतगडवाडी इथपर्यंत पोहोचू शकता.
तर फायनली मित्रांनो आता आपण येऊन पोहोचलो आहोत हतगड गावामध्ये, म्हणजे हतगड किल्ल्याचं जे बेस्ट व्हिलेज आहे त्या ठिकाणी. आणि हा जो रस्ता दिसतोय तुम्हाला हा पुढे सरळ जातो सापुतारा हिल स्टेशनकडे आणि तिथून जवळपास सहा ते सात किलोमीटरचं अंतर आहे सापुतारा हिल स्टेशनकडे. आणि हा जो रस्ता जातोय मागे मागे बघू शकता hatgad killa. आणि आता इथून फोर व्हीलरने जात वर, इथून फक्त टू व्हीलर्सवर जाता, कारण की रस्ता मध्ये खूप खराब आहे. आणि जर तुमची फोर व्हीलर जरी असेल तर ती तुम्ही इथे पार्क करून पायीसुद्धा जाऊ शकता. किंवा मागे बघत असाल ही जी मंडळी आहे हे तुम्हाला त्यांच्या गाडीवर वरपर्यंत पोहोचवतील आणि त्याचे ते शंभर रुपये चार्जेस घेतात आणि तुम्ही येईपर्यंत ते थांबतात आणि पुन्हा तुम्हाला गाडीने खाली घेऊन येतात. जर तुम्हाला यांची मदत घ्यायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. तर चला आता आपण तर आपली गाडी डायरेक्ट वरपर्यंत नेऊ आणि तिथे काही पार्किंग वगैरे नाही आहे, म्हणजे पार्किंग आहे पण त्याचे काही चार्जेस नाही आहे. तर गाडी आपण तिथे पार्क करू आणि आपला ट्रेक सुरू करू. तर फायनली मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहोत हतगड किल्ल्याजवळ आणि पायथ्याशी आहे मी. आणि बघू शकता डायरेक्ट गाडी इथपर्यंत आलेली आहे आपली, म्हणजे इथून पायऱ्या सुरू होतात आणि तिथपर्यंत डायरेक्ट गाडी तुम्ही घेऊन येऊ शकता. फक्त रस्ता तर तुम्ही बघितलाच असेल, एकदम ऑफरोडिंग रस्ता आहे, थोडासा सांभाळूनच या, एकदम छोटासा रस्ता आहे आणि म्हणून त्यांनी ती फोर व्हीलरची एंट्री बंद केलेली तिथून. तर चला आता ट्रेक सुरू करू आणि त्याआधी थोडंसं खाऊया. सकाळी उपाशी पोटी निघालो होतो आणि सोबत आणलेलं आहे थोडासा नाश्ता वगैरे. तर हे बघा आपले गणेश भाऊ तर बसले, सुरू पण झाले, भूक कंट्रोल नाही झाली वाटतं. <laughs> असो. तर बघू शकता आता हा जो खालचा नजारा एकदम जबरदस्त दिसतोय. हतगड गाव, हतगड गावाचा हा नजारा आणि इकडे पुढे सापुतारा हिल स्टेशन आहे. तर फायनली मित्रांनो आपला प्रवास सुरू आहे आणि आता थोडासा ट्रेक करून आपण वर आलोय आणि मागे बघू शकता आता हा या किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. ॲक्च्युली इथे चार दरवाजे आहे आणि हा आहे पहिला दरवाजा आणि त्याच्या अगदी फ्रंटला इथे माझ्या लेफ्ट साईडला बघू शकता ही एक छोटीशी गुहा आहे. ठीक आहे, तर इथे आता जाऊ नाही शकत आपण मध्ये. हा जो पहिला दरवाजा आहे म्हणजे हे दरवाजाचे जे अवशेष आहे इथे हे शिल्प कोरलेलं आहे, तर याला म्हणतात शरभ शिल्प. त्या काळी अशा प्रकारचे शिल्प कोरले जायचे आणि आता त्याला शेंदूर वगैरे लावलंय आणि इथून ही गडाची वाट पुन्हा पुढे जाते.
बघू शकता इथे हनुमानाची एक मूर्ती दगडामध्ये कोरलेली आहे. त्याला आता शेंदूर वगैरे लावलंय. आणि माझ्या राईट साईडला इकडे ही एक गुफा आहे, म्हणजे एक लेणीच कोरलेली आहे. बघू शकता खूप मोठी आहे ॲक्च्युली. इथे सुद्धा तुम्ही स्टे वगैरे करू शकता, पण तुमच्या रिस्कवर, कारण की या गडावर जास्त कोणी येत नाही. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत चौथ्या दरवाजाजवळ आणि इथे ही ग्रिल लावण्यात आलेली आहे. आता ती ओपन आहे आणि हा दरवाजा पार केल्यानंतर तुम्ही प्रत्यक्ष पोहोचणार आहात किल्ल्याच्या टॉपला. तर फायनली मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या टॉपला आणि हा आहे हतगड किल्ल्याचा टॉप. आणि खूप इझी ट्रेक होता, आपल्याला फार फार तर पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागला आणि इतकं काही अवघड नाही. फक्त हा जो किल्ला आहे तो थोडासा मोठा आहे. आणि बघू शकता इथे महादेवाचं एक मंदिर आहे, इथे तुम्ही दर्शन वगैरे घेऊ शकता. आणि त्याच्या अगदी बाजूलाच इथे पाण्याची एक टाकी आहे. हे बघा, इथे एक पाण्याची टाकी आहे. तसं हे पाणी पिण्यायोग्य तर नाही आहे. मित्रांनो बघू शकता इथे किल्ल्याचे काही अवशेष आहेत, किल्ल्याच्या ज्या तटबंदी आहेत अजूनही त्या सही सलामत आहे. पुढे आल्यानंतर इथे बघू शकता किल्ल्याचे काही अवशेष आहेत आणि इथनं खालचा पूर्ण नजारा बघता येतो हातगड गावाचा. आणि इथे ही खूप खोल अशी पाण्याची टाकी आहे, त्यामुळे इथे ही सुरक्षा लावण्यात आलेली आहे, म्हणजे कुठली दुर्घटना नाही घटू. थोडंसं पुढे आल्यानंतर इथे पुन्हा एक प्राचीन वास्तू आहे आणि बघू आता मध्ये जाऊन कशी आहे. इथे एंट्री आहे. हा दरवाजा थोडासा छोटा आहे आणि बघू शकता हा एक स्पेस आणि इथे आणखी एक खोली आहे. ही बघा, इथे खाली पूर्ण दगड वगैरे टाकलेले आहे आणि याला वरती छत आहे, फक्त हा छो- छोटासा व्हेंटिलेशनसाठी ठेवला असावा. आणि या साईडला आणखी एक या साईडला आणखी एक छोटी खोली आहे, पण याला वरती छत नाही आहे. तर मित्रांनो या ठिकाणी काही टुरिस्ट भेटले होते आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे इथला. तो सर कहाँ से आए हो आप?
हम गुजरात से आए हैं।
ओके, तो कैसा लगा आपको ये फोर्ट?
बहुत अच्छा।
ओके, और फर्स्ट टाइम आए हो?
फर्स्ट टाइम आए हैं।
और कैसे पता चला इस फोर्ट के बारे में?
नेट पे सर्च किया कि सापुतारा के आसपास के लोकेशन, तो ये स्पॉट बताया हम।
ओके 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 तो फॅमिली के साथ आ सकते, मतलब इतना रिस्की नहीं है ना?
यस यस यस, आ सकते हैं।
ओके, तर बघितलं मित्रांनो, फॅमिलीसुद्धा इथे येऊ शकता, तर तुम्ही जरूर या. तर मित्रांनो इथे बघू शकता आता ही एक प्राचीन असं धान्य कोठार म्हणू शकतो आपण, कारण की आतमध्ये खूप मोठी खोली आहे. तसं आपण आता मध्ये जाणार आहोत. खूप छोटासा रस्ता आहे, म्हणजे छोटासा दरवाजा आहे, वाकून जावा लागतो.
जबरदस्त, खूप मोठी खोली बघू शकता इथे, मस्त एकदम. आणि थंड वाटतं इथे आतमध्ये, कारण हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे ना. धान्य कोठाराच्या डाव्या साईडला बघू शकता ही एक मोठी पाण्याची टाकी आहे आणि सध्या यामध्ये पानवेली वाढलेल्या आहेत आणि भरपूर पाणी साठा आहेत, कारण की आत्ताच पावसाळा संपलेला आहे. पण हे पाणी पिण्यायोग्य नाही. आणि याहीपेक्षा मी तुम्हाला आणखी मोठी पाण्याची टाकी दाखवतो. तर हे बघा, या पाण्याच्या टाकीच्या खाली त्याहीपेक्षा मोठी पाण्याची टाकी आहे. आणि मित्रांनो, ही जी पाण्याची टाकी आहे इथे खाली उतरण्यासाठी या पायऱ्या तयार करण्यात आलेल्या आहे. आणि सध्या पाणी खूप आहे म्हणून आपण खाली जात नाही, पण स्वच्छ दिसतंय पाणी. फक्त या पानवेली खूप वाढलेल्या आहेत. आणि मध्ये बघू शकता एक खांब उभा आहे. तर फायनली मित्रांनो, किल्ल्याच्या अगदी टॉपला आहोत आपण आणि अगदी एंड पॉईंटला आलोय, म्हणजे जिथपर्यंत किल्ल्याची तटबंदी आहे तिथे आलोय. आणि इथून जो समोरचा नजारा दिसतो एकदम भन्नाट दिसतोय. हे बघा समोरचा हा पूर्ण प्रदेश आणि हे जे हतगड गाव आहे इथून आपण आलो. आणि या साईडला इकडे, अ, सापुतारा जे हिल स्टेशन आहे इथून पाच किलोमीटर अंतरावर आहे आणि त्याचा सुद्धा परिसर दिसतोय. तर गणेश, कसा होता ट्रेक?
खूप इझी होता. हार्डली वीस ते पंचवीस मिनिटात आम्ही वरती आलो आणि पूर्ण एक्सप्लोअर पण केला आणि सेफ ट्रॅक आहे खूप. तर तुम्ही एजेड किंवा लहान मुलांना सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकतात.
म्हणजे काही रिस्की नाही.
एकदम एकदम इझी म्हणजे आणि पूर्ण स्ट्रेट आहे, म्हणजे असं काही नाही वर खाली वर खाली काहीच नाही, एकदम इझी ट्रॅक आहे.
किल्ल्याच्या टॉपवरून हा हातगड गावाचा नजारा खूप सुंदर दिसतो, बघू शकता तुम्ही. तसं आता आपण आपलं ड्रोन फ्लाय करणार आहे, तेव्हा मी तुम्हाला आणखी वेगळ्या पद्धतीने दाखवतो.
नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामधून सह्याद्रीच्या पूर्व भागातील एका रांगेची सुरुवात होते. यालाच सातमाळ रांग असे म्हटले जाते. याच रांगेमध्ये hatgad killa येतो. हतगडाचे मूळ नाव हतगरू आहे, म्हणजेच हद्दीवरचा गड, कारण हा गड महाराष्ट्र गुजरात हद्दीवर आहे. हतगडाच्या अलीकडे महाराष्ट्र तर पलीकडे गुजरात सुरू होते. हतगडाला हस्तगिरी असेही म्हटले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा दख्खनी किल्लेदार गोगाजीराव मोरे यांनी हा किल्ला महाराजांना जिंकून दिला होता. सोळाव्या शतकात निजामशहाने जिंकून घेतलेल्या अठ्ठावन्न किल्ल्यांच्या यादीत या किल्ल्याचा समावेश आहे. पेशवाईत हा किल्ला मराठ्यांकडे होता.
प्रवेशद्वाराच्या तटबंदीच्या बाहेर छोटा सपाट भाग येतो. यालाच राणीचा बाग असं म्हटलं जातं. याच भागात काही शिलालेख कोरलेले आहे. इथे जाणं थोडंसं अवघड असल्याने आम्ही मात्र लांबूनच दर्शन घेतलं. हा शिलालेख बागुल राजाच्या ताब्यात हा किल्ला असल्याची साक्ष देतो. या शिलालेखात भैरवशहा या राजाच्या कामगिरीचा सुद्धा उल्लेख आहे. यापूर्वी हतगड निजामशाहीत होता. बागुल राजाकडून तो पुन्हा निजामशाहीमध्ये गेला. बागलानात बागुल राजांची कारकीर्द तेराशे ते सतराशे अशी आहे. दिल्ली बादशहाच्या कागदपत्रात किल्ल्याचा उल्लेख होलगड असाही केलेला आहे. सूर्योदय आणि सूर्यास्ताचे मनमोहक असे दृश्य इथून पाहता येते. सातमाळ रांगेचे आणि साल्हेर या सर्वोच्च गिरिदुर्गाचे दर्शन इथून होते. सापुतारापेक्षाही उंच असल्याने सापुताराचा मनमोहक असा नजारा इथून दिसतो. हतगड स्वच्छ व सुंदर होण्यासाठी प्रयत्न होण्याची मात्र गरज आहे. जागोजागी दारूच्या बाटल्यांचा खच आणि कचऱ्यामुळे हतगड आता धोक्यात आला आहे. प्रशासनाने या ऐतिहासिक वास्तूकडे आता लक्ष देण्याची गरज आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे hatgad killa आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि या ठिकाणी आपला हा व्लॉग समाप्त होत आहे. आणि I hope की तुम्ही माझ्यासोबत आमच्यासोबत एन्जॉय केला असेल. इथले जे काही आम्ही शॉर्ट्स दाखवले, जी काही माहिती दाखवली, हा किल्ला एक्सप्लोअर केला, ते तुम्हाला आवडला असेल. आणि खूप इझी ट्रेक आहे, अतिशय कमी वेळामध्ये तुम्ही हा ट्रेक करू शकता. जर तुम्ही सकाळी लवकर आला तर आरामशीर एक तासात तुमचा हा किल्ला बघून होईल. आणि किल्ल्याच्या अगदी स्टार्ट पॉईंटपर्यंत गाडी येते, म्हणजे टू व्हीलर. जर तुम्ही टू व्हीलरने येत असाल तर इथपर्यंत तुम्ही टू व्हीलर घेऊन येऊ शकता. तर चला आता भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ लाईक करा, ज्यांना कोणाला अशा नवीन नवीन प्लेसेसबद्दल माहिती द्यायची असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये टाईप करा, मी लवकरात लवकर त्यावर रिप्लाय नक्की करेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करणं मात्र विसरू नका, जेणेकरून आमचा मोटिवेशन आणखी वाढेल आणि असे नवीन नवीन अनोखे प्लेसेस मी तुम्हाला एक्सप्लोअर करून या चॅनलवर नक्की दाखवेल. तर भेटूया आता पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि सी यू.